एकता का प्रकाश इतना शक्तिशाली है, एकता का प्रकाश इतना शक्तिशाली है कि वह संपूर्ण पृथ्वी को प्रकाशित के वह संपूर्ण पृथ्वी को प्रकाशित कर सकता है।
विद्यार्थी मित्रांनो, तर दुसऱ्या एका विषयाच्या संदर्भात आज चर्चा करायची आहे. मतदारांची उदासीनता हा टॉपिक आहे आपल्या चर्चेचा. निवडणुकीच्या संदर्भात आपण यापूर्वी बोललोच, त्यात आपण काय पाहिलं हे लक्षात आहे ना? एक मिनिट जरा मागं वळून पाहूयात काय पाहिलं ते. आपण असं पाहिलं, एक म्हणजे भारतीय नागरिकांना मताचा अधिकार विनाअट मिळाला. दुसरा, मताचा अधिकार प्राप्त करण्यासाठी इतर देशातील नागरिकांप्रमाणे आपणाला आंदोलन करावे लागले नाही. तसेच मताधिकाराचा सुयोग्य वापर ही आपली जबाबदारी आहे. असे केल्याने स्वातंत्र्य फुललं जाईल, लोकशाही भरभराटीस येईल. पुढे आणखीन आपण असं पाहिलं की यासाठी मतदारांनी निवडणुकामध्ये आपल्या मताधिकाराचा गांभीर्याने उपयोग केला पाहिजे आणि त्याचबरोबर संविधानाने प्रौढ मताधिकार भारतीय नागरिकांना अटीविना दिले ते लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं एका झटक्यात संपत्ती, शिक्षण, प्रतिष्ठा, पदवी इत्यादी अलोकशाही अटी गळून पडल्या. सर्व भारतीय एक समान पातळीवर आले. एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य हा सर्व भारतीय नागरिकांना सर्वात संविधानिक अधिकार मिळाला. आता आपण पुढे जाऊया. मतदारांची जबाबदारी यावर आज आपल्याला बोलायचं का? हो, बोललंच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही तर आता मतदार झालात, झालात की नाही? झाला नसाल आणि आपण वयाची अठरा वर्षे पूर्ण केली असतील तर आता विनाविलंब मतदार व्हा. मतदार यादीत आपलं नाव नोंदवा आणि मतदार मतदार ओळखपत्र घेऊन टाका. ओळखपत्र मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं असंच ना सांगतो. मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठी त्यासाठीच्या विहित नमुन्यात आपली माहिती द्यावी लागेल. त्या फॉर्मसोबत आपले दोन पासपोर्ट साईज फोटो विसरायला जोडायला विसरू नका. आपल्या ओळखपत्रावर आपला फोटो, नाव, वडील किंवा आईचे नाव, वय, लिंग, पत्ता आणि मतदारसंघाची नोंद नोंद आढळते.
मत देताना या ओळखपत्राचा आपली ओळख पटवण्यासाठी उपयोग होतो. आपलं मत देशाचं भवितव्य घडवत असतं हे प्रथम लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी मताधिकाराचा वापर केलाच पाहिजे. पण असं घडतं का? आपण या देशाचे जबाबदार नागरिक म्हणून त्याकडे डोळसपणानं पाहायला न हवं ना? यासाठी मताचं गणित मांडून पाहूया. हे पहा, भारतात आतापर्यंत झालेल्या सर्व लोकसभा सार्वजनिक, ज्याला आपण पब्लिक इलेक्शन्स म्हणतो, त्या निवडणुकामध्ये साधारणतः पंचेचाळीस ते पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान झालं. आपण आपल्या सोयीसाठी सर्रास पासष्ट टक्के मतदानावर विचार करूया. मला सांगा, निवडणूक कधी होते? निवडणूक व्हायची असेल तर निवडणुकीच्या मैदानात किमान दोन उमेदवार तर उभे असले पाहिजेत. आपल्याकडे एका जागेसाठी दोन उमेदवार अगदी क्वचित आढळतात, चार पाच उमेदवार सर्रास असतात. असं असलं तरी आपण दोनच उमेदवार गृहीत धरूया. मतदान पासष्ट टक्के झालंय म्हणजे निवडून येण्यासाठी साडे बत्तीस अधिक एक एवढी मतं मिळाली पाहिजे. आपल्या सोयीसाठी आपण तेहतीस टक्के मतं धरूयात. यातून काय निष्कर्ष निघेल? एक म्हणजे मताचा अधिकार पस्तीस टक्के लोकांनी बजावला नाही आणि दोन तेहतीस टक्के मतांनी उमेदवार निवडून आला. म्हणजे याचा अर्थ निवडून आलेल्या उमेदवार सदुसष्ट टक्के लोकांचा पाठिंबा नाही असे ढोबळमानाने म्हणता येईल. मग यास बहुमताची लोकशाही म्हणता येईल का? मित्रांनो, लोकशाहीच्या दृष्टीने ही बाब चिंताजनक नाही का? तुम्हाला काय वाटतं? माझ्यासारखंच? याचं एक कारण दिसतं ते म्हणजे आपणास मिळालेला मताधिकार संघर्षाशिवाय मिळाला आणि जे फुकटात मिळतं त्याची किंमत नसते, त्याला त्यातला त्यातला हा प्रकार. मग मताधिकार न वापरण्यासाठी वेगवेगळे कारणं दिली जातात. काय सांगितलं जातं या संदर्भात? एक दोन तीन उदाहरणं पहा. एकही उमेदवार निवडून देण्याचा लायकीचा नाही. खरे पाहता तर ईव्हीएम मशीनवर एकही उमेदवार लायकीचा नसेल तर नन ऑफ the above असा पर्याय आहे. पण आम्ही म्हणतो ते असं लायकीचा नव्हता म्हणून गेलो नाही. दुसरं, कामातून वेळच मिळाला नाही वगैरे वगैरे. आता काम किती असतं ते तुम्हीच ठरवा. आणि यापुढे जाऊन माझ्या एकट्याच्या न मत देण्याने काय तोटा होणार, हा एक फार गमतीशीर प्रकार आहे. ह्या संदर्भात मला एक अगोदर गोष्ट सांगायची, अकबर आणि बिरबलाची एक गोष्ट आठवते ती अशी. एकदा अकबर बादशाह बिरबलाला एक काम सांगतो.
बादशाला आपली प्रजा कशी आहे पाहायचं होतं, तर त्या दृष्टीने बिरबलाला बादशाह सांगतो की गावात एक मोठा हौद बांधा आणि फरमान काढा की गावकऱ्याने आपले घरचे दूध त्या हौदात आणून ओतावे. रात्री दूध ओतण्यास सुरुवात करावी, म्हणजे सकाळी हौद दुधाने भरलेला असेल. गावातील प्रत्येक व्यक्ती विचार करते की गावातले सगळे दूध ओतणार आहेत, मी एकट्यानं पाणी टाकलं तर काय बिघडतंय, कुणाला कळणार. असं केल्याने सकाळी हौद पाण्यानेच भरलेला दिसला. तात्पर्य काय, तर everybody's responsibility is nobody's responsibility. म्हणजे सगळ्यांची जबाबदारी, कुणाची जबाबदारी नसते. मतदानाबाबत ते असंच होतंय. मित्रांनो, हा नकारात्मक दृष्टिकोन बदलला पाहिजे. उदासीनता कमी व्हायला हवी आणि त्याच्यावरचा महत्त्वाचा उपाय म्हणजे मतदार जागृती, व्होटर्स अवेअरनेस, याच्याशिवाय दुसरा नाही. मित्रांनो, मताचं मूल्य कळण्यासाठी मुळात लोकशाहीचं मूल्य लक्षात यायला हवं. ज्या देशात लोकशाही नांदते त्या देशातील लोकांना कोणते मूल्य मिळतात? स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुभाव अशा मूल्यांची प्राप्ती होते. यासाठी लोकशाही सदृढ व्हायला हवी. आपले प्रतिनिधी निवडताना या मूल्यांचा विसर पडता कामा नये. यातूनच लोकशाही बळकट होईल. मताधिकाराचं प्रमाण वाढवणं हे जसं लोकशाहीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आवश्यक आहे, तसंच मताधिकाराचा वापर निरपेक्षपणे करणं आवश्यक असतं. कशासाठी? कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता स्वतःच्या सदसद विवेक बुद्धीस अनुसरून विचारपूर्वक या अधिकाराचा वापर महत्त्वाचा असतो. लोकशाहीमध्ये मताचं मूल्य हे लोकशाहीसारखंच महत्त्वाचं असतं. हे ज्यावेळी मतदारांच्या लक्षात येईल त्यावेळी लोकशाही जिवंत राहील. मित्रांनो, मग आपण मतदार होणार की नाही? हो, व्हायलाच पाहिजे. आणि तुम्ही जबाबदार मतदार होणार यात मला मात्र शंका नाही बरं. ही जाणीव तुम्हाला व्हावी यासाठी तर निवडणुकांचा समावेश आपल्या अभ्यासक्रमात करण्यात आला आहे. फक्त परी पण फक्त परीक्षेसाठी, परीक्षा पास होण्यासाठी या निवडणुकाकडे कृपया पाहू नका. कळकळीची विनंती. तो आपल्या लोकशाही जीवन व्यवस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यात मतदार म्हणून आपला सहभाग महत्त्वाचा असणार आहे आणि इतरांच्या पेक्षा तुमचा सहभाग तर दुहेरी असणार आहे. एक म्हणजे तुम्हाला सजग, जबाबदार नागरिक म्हणून मताधिकाराचा वापर करायचा आहे. तुम्ही शिकले सवरलेले आहात, निवडणुकांची माहिती घेतात, म्हणून त्या मताधिकाराच्या वापराबरोबर मताधिकाराविषयी क्रियाशील वातावरण, जनजागृती करण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे. आजची वेळ संपत आली आहे, परंतु जाता जाता लोकसभेचे माजी secretary general doctor Subhash K Kashyap यांच्या एका विधानाची नोंद आपण घेऊयात. अत्यंत विद्वान, अनुभवी असे कश्यप मताधिकाराविषयी म्हणतात, Participation in the electoral process to elect our government is not merely political right, but a supreme citizenship duty and a constitutional responsibility. काय अर्थ आहे याचा? इलेक्टोरल प्रोसेस म्हणजे निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणं आणि आपलं गव्हर्नमेंट तयार करणं हा फक्त तुमचा राजकीय अधिकार नाहीये, तो आहेच, परंतु त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही या देशाचे नागरिक आहात आणि नागरिक म्हणून तुमची ही सर्वोच्च जबाबदारी आहे, कर्तव्य आहे आणि ते संविधानिक कर्तव्य आहे. संविधानाने दिलेल्या अदा अधिकाराचा वापर करण्याचं कर्तव्य आहे. त्याच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करून चालणार नाही, हे विसरून चालणार. आता आज या मतदार जागृतीच्या संदर्भात इथंच थांबायचं आहे, परंतु परत जाता जाता मी आपणाला विनंती करेल की तुम्ही स्वतः मतदार आहात, सजग मतदार व्हा, इतरांना सजग मतदार बनवण्यासाठी प्रयत्न करा, कारण या देशाचं भवितव्य आपल्या हातामध्ये आहे. बस आज एवढंच. पुढे पुढच्या कार्यक्रमात. धन्यवाद.